नमस्कार, मी अमित राजेंद्र भांडे. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे यांच्या वतीने आयोजित काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी सादर आहे माझी स्वरचित रचना स्वराज्य धोक्यात आहे. राजे तुमच्या जयंतीला आज कर्कश आवाजात सिनेमाचे गाणे वाजत आहे. राजे तुमच्या जयंतीला आज कर्कश आवाजात सिनेमाचे गाणे वाजत आहे. बघा ना, व्यसनाधीन तथाकथित मावळे कसे त्यावर थिरकत आहेत. भरधाव ध्वनी भरधाव व ध्वनी प्रदूषण करत चालणाऱ्या काहींच्या गाड्या, त्यावर लावलेले तुमचे नाव, भगवे ध्वज आज हुज्जतीने नियमांचे उल्लंघन करत आहे. बघा ना महाराज, तुम्ही प्राणपणाला लावून स्थापन केलेले स्वराज्य आज मात्र धोक्यात आहे. तुमच्या नावाचा वापर करून सगळीकडे फक्त आणि फक्त राजकारण होत आहे. तुमच्या नावाचा वापर करून सगळीकडे फक्त आणि फक्त राजकारण होत आहे. ना आई बहिणी आहेत सुरक्षित, ना शेतकरी खुश आहे. बघा ना महाराज, तुम्ही रक्त सांडून जिंकलेल्या गडावर आज दारूंच्या बाटल्यांचा थर साचत आहे. बघा ना महाराज, तुम्ही प्राणपणाला लावून स्थापन केलेले स्वराज्य आज मात्र धोक्यात आहे, आज धोक्यात आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.